कुठल्या प्रमुख मुद्द्यावरती तुम्ही आता बैठकीमध्ये संवाद साधणार आहात, काय चर्चा होणार?
चर्चा आता आंदोलनच्या जे मुख्य आंदोलनाचं केंद्र आहे आंतरवालीत या ठिकाणी लगेच जाऊन आता आम्ही गावकऱ्यांची बैठक घेतो. आता लगेच झालेल्या निर्णयाच्या संदर्भात चर्चा करून तिथं एक दोन चार आम्ही महत्त्वाच्या घोषणा करणार आहेत आता गावकऱ्यांना आता बैठक झाल्याच्या नंतर. त्यामुळं आपल्याला सुद्धा आम्ही एक अर्ध्या घंट्यानं बैठक झाल्याच्या नंतर त्या चार घोषणा आहेत, तीन चार, त्या तुम्हाला प्रत्यक्ष तिथं सांगणार आहेत. बैठकीच्या अगोदरच सांग कसं सांगायचं म्हणून आपल्या सगळ्याला विनंती की आपण आंदोलनाचं जे मुख्य केंद्र आहे अंग आंतरवाली त्या ठिकाणी जाऊन आपण सविस्तरपणे आमची बैठक झाल्याच्या नंतर ज्या महत्त्वाच्या चार घोषणा करायच्यात आणि सरकारनं जे जे निर्णय घेतले तेही त्या बैठकीत समोर मांडायचे आणि त्यानंतरच्या मात्र महत्त्वाच्या ज्या प्रमुख चार घोषणा आहेत त्या आम्हाला तुमच्या समोर राज्यासाठी करायच्या. चला, धन्यवाद. आंदोलन ठिकाणी
एक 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 प्रश्न असा होता.
संजय राऊत असं म्हटले की ज्या नोटीस सापडल्या आहेत त्या जुन्याच आहेत आणि जरांगे पाटलांच्या तोंडाला सरकारनं पानं पुसलेत.
ठीक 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 नाही, तेच आपण तिथं तिथं सगळ्यांचे तुम्हाला देणार आहेत. फक्त अगोदर बैठक होत तर सॉरी बैठक झाली तुम्हाला सविस्तर सगळे उत्तर आहे तिथं.
पाटील साहेब, नारायण राणे साहेब देखील असं म्हणाले की निर्णय सरकारचा जो निर्णय आहे दिलेल्या आश्वासनाची मी सहमत नाही आहे.
ठीक आहे ना,
ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचे खच्चीकरण इथंच मागार समाज अतिक्रमण होणार असल्याने राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो, त्यामुळे ते उद्या पत्रकार परिषद घेणार आहेत.
ठीक आहे, घेऊ द्या त्यांना, काय घ्यायचं ते घेऊ द्या. आमची बैठक झाल्यावर आम्ही आमच्या घोषणा चार करायला होतो आता लगेच.
बरं पाटील, विजयाच्या सभेबाबतची काही आहे का नियोजन तसं काही?
हा, तेच आता एकदा एकदा बैठक झाली ना तुम्हाला क्लिअर कट लगेच सगळं सांगू.
त्याच्यामध्येच आपण ठरवणार ते पण.
हो हो हो, तुमचाही वेळ चाललाय, माझाही चाललाय, आपण दोघात तुमचा वेळ घेऊ नये मी.
सभास्थळ अंतरवालीच असणार आहे ना?
नाही नाही, ते नाही सांगता येत, ते आता चर्चेतून बाहेर काढतो नाव, चर्चेतून नाव बाहेर काढतो. चल, धन्यवाद दादा.